Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त तमनाथ येथे विश्वशांती महिला मंडळाच्या वतीनं विशेष कार्यक्रम. आज सोमवार तमनाथ येथील विश्वशांती महिला मंडळाच्या वतीनं माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात माता रमाई यांच्या योगदानाचे स्मरण करत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. महिलांच्या हक्कांसाठी आणि समाजातील शोषित पीडित घटकांसाठी माता रमाई यांनी दिलेले योगदान अभूतपूर्व आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते प्रेरणादायी भाषण, ज्यामध्ये समाजातील महिला सक्षमीकरणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यावेळी महिलांनी एकजुटीचे प्रतीक म्हणून हातात मेणबत्त्या धरून प्रार्थनेत सहभाग घेतला. उपस्थित मान्यवरांनी माता रमाई यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे विचार पुढे नेण्याचे आवाहन केले. या विशेष प्रसंगी तमनाथच्या ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण होते आणि महिला मंडळाच्या सदस्यांनी एकजुटीचे वचन दिले.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.